ठाणे महापालिका रिमोट कंट्रोलवर चालते. भाजप नेते संजय केळकर यांनी पालिका कारभारावरही टीका केली आहे. ते सांगतील त्याप्रमाणेच कारभार सुरू असतो. संजय केळकर यांनी अप्रत्यक्षरित्या शिवसेनेवरही टीका केली आहे. ठाणे महापालिका एका व्यक्तीच्या रिमोट कंट्रोलवर चालते आणि ते जेवढे सांगतील त्याप्रमाणे कारभार केला जातो, अशी टीका भाजपचे आमदार संजय केळकर यांनी केली आहे. गडकरी रंगायतन लोकार्पणादरम्यान दाखवण्यात आलेल्या चित्रफितीवर त्यांनी संताप व्यक्त केला आणि या निमित्तानं महापालिका कारभाराआड केळकर यांनी अप्रत्यक्षरित्या मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेवर टीका केल्याची चर्चा आहे. तर कुणाच्या रिमोट कंट्रोलवर कारभार चालतो असं ते म्हणाले.
एखादा 40 वर्षात इतके आमदार झाले या शहरामध्ये, पण या शहराचं सांस्कृतिकपण टिकवणारा देखील एक आमदार असा निघाला की त्याने देखील रंगभूमीवर हौशी नाही तर व्यावसायिक रंगभूमीवर रेकॉर्ड केला. परंतु हे नेहमीच आम्हाला बघायला मिळत असतं की महापालिका जरी बंद झाली, म्हणजे लोकप्रतिनिधी जरी नसले तरी देखील प्रशासन पण काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या अधीन गेलेलं दिसतंय.
मला माहिती नाही की कोणाचा रिमोट कंट्रोल कुठे आहे ते, परंतु मला स्वतःला असं वाटतं की आता हे मतदार आणि तरुण मतदार एवढे हुशार झाले, शहाणे झाले की पुन्हा एकाचा रिमोट कंट्रोल कुठे चालतो असं म्हणणं मला वाटतं कठीण आहे. अनेक लोक अनेक फॅक्टर्स काम करत असतात प्रत्येक मतदारसंघामध्ये. काही लोक बोलके असतात, काही लोक बोलत नाहीत. ते मतदान पेटीमध्ये आपला विरोध असेल तर विरोध नोंदवून मोकळे होतात.
आणि या संदर्भात Anand Paranjape यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
काही गोष्टी ज्या आहेत त्या
आज गडकरी रंगायतनला येण्याचा योग आला. नुकतंच 15 ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते गडकरी रंगायतनचं रिनोव्हेशन नंतर उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री असताना त्यांनी 31 कोटी रुपये या कार्यासाठी दिले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पण एक दुःख देखील झालं की 78 साली ह्या वास्तूचं भूमिपूजन शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या शुभ हस्ते झालं आणि त्यावेळेला नगरसेवक असलेल्या सर्व व्यक्तींची नावं असलेला बोर्ड जो दर्शनीय भागी होता हा आता तिथे कोपऱ्यात आणून लावलेला आहे, हा दिसत देखील नाही. त्यावेळेचे असलेले नगरसेवक 74 ते 80 मधले त्यांची नावं आहेत. बाळासाहेबांनी याचं भूमिपूजन केलं होतं. दत्ता तामाणे त्यावेळेला प्रमुख पाहुणे होते आणि सतीश प्रधान साहेब हे नगराध्यक्ष होते. 99ला प्रेमसिंग राजपूत महापौर असताना याचं एकदा उद्घाटन झालं. त्यावेळेला दिघे साहेब हे विशेष अतिथी होते. पण हे दोन्ही बोर्ड जे दर्शनीय भागामध्ये होते हे कोपऱ्यात आणून अडगळीत लावल्यासारखे झाले. ज्या शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन राजकारण केलं जातं त्यांचे असलेले हे बोर्ड हे साईडला आणले. हे.
Zee 24 Taas.